नमस्कार. कोल्हापूर जिल्ह्यात म्हणजे 13 जून 2025 रोजी बऱ्याच महत्त्वाच्या घडामोडी झाल्या आहेत.
हो, अगदी. हवामान, स्थानिक कार्यक्रम, थोडं राजकारण, पर्यावरण,
शिक्षण आणि गुन्हेगारी पण. तर या सगळ्या बातम्यांमधून नक्की काय दिसतंय, कोल्हापुरासाठी काय महत्त्वाचं आहे?
हो, म्हणजे आव्हानं कोणती आहेत आणि संधी काय आहेत, त्यावरच आपण बोलूया.
चला तर मग सुरुवात एका दुर्दैवी घटनेनं करूया का? गुरुवारी जो पाऊस झाला.
हो, ढगफुटीसारखाच होता तो पाऊस आणि त्याचे परिणाम खूपच गंभीर.
हो ना, सरनोबतवाडीत ओढ्याच्या पुरात अमन भावदार, तो 13 वर्षांचा मुलगा वाहून गेला. क्लासून येत होता घरी.
अरे रे, खूप दुःखद घटना आहे ही. आणि फक्त एवढंच नाही, म्हणजे जीवितहानी तर झालीच, पण
मालमत्तेचं पण नुकसान झाले, बरोबर?
हो, एका शाळेची भिंत पडली म्हणे आणि अनेक झोपड्यांमध्ये पाणी शिरलं.
अच्छा, शास्त्रीनगरमध्ये पण एका घरात पाणी गेलं होतं का?
हो, तिथल्या कुटुंबाला बाहेर काढावं लागलं. म्हणजे शहराची आणि ग्रामीण भागाची पण पावसाळ्यासाठीची तयारी किती आहे हा प्रश्न उभा राहतोच.
अगदी बरोबर. म्हणजे एकीकडे हे निसर्गाचं आव्हान, तर दुसरीकडे काही ठिकाणी बेंदूर सणाचा उत्सव पण होता, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा महत्वाचा सण.
हो, बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस.
पण निगवे खालसा इथे ऐकलं की बैलाची दोरी सुटल्याने थोडा गोंधळ उडाला होता.
अच्छा, पण काही दुर्घटना नाही ना घडली?
नाही नाही, सुदैवाने तसं काही झालं नाही.
बरं झालं. म्हणजे बघा, एकाच वेळी संकट आणि सण पण.
हो, आणि यातच प्रशासकीय आणि राजकीय घडामोडी पण चालू होत्या.
मुख्यमंत्री फडणवीसांनी गोकुळला काहीतरी सल्ला दिलाय ना?
हो, एकत्र राहा, गटबाजी टाळा असं काहीतरी. पण गोकुळचं राजकारण बघता तो सल्ला कितपत मानला जाईल हा प्रश्नच आहे.
खरंय. स्थानिक पातळीवर पण एक बदल झालाय कागल तालुक्यात.
हो, वेहनाळी ग्रामपंचायत उपसरपंच निवड झाली आहे ना? हो, अश्विनी जांभळे, त्या भाजपच्या संजय बाबा घाटके गटाच्या आहेत. बिनविरोध निवड झाली आहे.
अच्छा, म्हणजे ओंकार कौंदाडे यांनी राजीनामा दिला होता वाटते.
हो, त्यांच्या जागी. स्थानिक राजकारणातले हे बदल महत्वाचे असतात, नाही का?
नक्कीच नक्कीच, त्याचा परिणाम होतो स्थानिक नेतृत्वावर आणि कामांवर. पण या सगळ्यामध्ये पर्यावरणाची एक चिंता वाढवणारी बातमी आहे.
तुम्ही पंचगंगेबद्दल बोलताय का?
हो, तब्बल 50 टन कचरा तो राजाराम बंधावर अडकललाय.
50 टन? अरे बापरे, म्हणजे किती असेल तो? आणि त्यात प्लास्टिक बाटल्या खूप आहेत म्हणे.
हो, हे खूपच गंभीर आहे. हा कचरा आला कुठून आणि फक्त पावसाळ्यातच येतो की
की ही एक मोठी समस्या आहे जी आता उघड झाली आहे.
बरोबर. कचरा व्यवस्थापन आणि लोकांची जागरूकता दोन्हीकडे खूप काम बाकी आहे असं दिसतंय. नदी म्हणजे फक्त वाहून नेणारी गोष्ट नाहीये ना?
अगदी, ती जीवनवाहिनी आहे हे विसरतोय आपण.
बरोबर.
पण ठीक आहे, ही पर्यावरणाची चिंता असतानाच एक चांगली आशेची बातमी पण आहे शिक्षण क्षेत्रातली.
हो, ती उत्तूरची बातमी. राज्यातलं पहिलं शासकीय योग आणि निसर्गोपचार महाविद्यालय सुरू झाले.
आणि रुग्णालय पण आहे सोबत.
हो, रुग्णालय पण. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ होते उद्घाटनाला.
त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की जगभरातून विद्यार्थी आणि रुग्ण येथे येतील, म्हणजे पारंपरिक भारतीय उपचार पद्धतींना चालना मिळेल.
हे महत्वाचं आहे. डॉक्टर राजीव निवतकर, भाग्यश्री खोत अशी मंडळी पण होती ना तिथे?
हो, संजय शिंदे, न रा पाटील पण होते. म्हणजे या प्रकल्पाचं महत्त्व दिसतंय यातून.
नक्कीच. कोल्हापूरसाठी ही एक नवी ओळख ठरू शकते, आरोग्य आणि शिक्षण दोन्ही क्षेत्रात. पण आव्हान असेल ते
उत्तम पायाभूत सुविधा आणि तज्ज्ञ माणसं उभी करण्याचं, हो ना?
अगदी, नाहीतर घोषणाच राहते फक्त.
बरोबर.
आणि या सगळ्या घडामोडींच्या गर्दीत एक गुन्हेगारीची पण नोंद आहे.
अच्छा, काय झालंय?
कागलमध्येच कुणीतरी बनावट इंजिन आणि चासीस नंबर असलेली एर्टिगा गाडी विकून 4 लाखांना फसवल्याची तक्रार आहे.
अरे देवा, म्हणजे असे पण प्रकार सुरू आहेत. आर्थिक सुरक्षितेचा प्रश्न आहे हा.
तर या सगळ्या बातम्या आपण एकत्र पाहिल्या की असं लक्षात येतं की कोल्हापुरात एकाच वेळी कितीतरी गोष्टी सुरू आहेत.
हो, नैसर्गिक आपत्ती आहे, सण आहेत, राजकारण आहे, पर्यावरणाची चिंता आहे.
आणि भविष्यासाठी शिक्षण क्षेत्रात गुंतवणूक पण आहे, तर दुसरीकडे गुन्हेगारी पण डोकेवर काढते.
बरोबर. म्हणजे जिल्ह्यासमोरची आव्हानं स्पष्ट दिसतायत. हवामान बदल, कचरा व्यवस्थापन, गुन्हेगारी.
आणि संधी पण, जसं ते नवीन निसर्गोपचार कॉलेज.
हो, विकासाची नवी दिशा मिळू शकते. पण प्रश्न तोच आहे की या सगळ्यामध्ये संतुलन कसं साधायचं, कशाला प्राधान्य द्यायचं?
हाच कळीचा मुद्दा आहे खरं तर. म्हणजे या सगळ्या घडामोडींमधून जिल्ह्याच्या भविष्यासाठी काय महत्वाचं आहे, कशावर लक्ष केंद्रित करायला हवं?
हाच विचार करायला लावणारा प्रश्न आहे. संसाधनांचा वापर कसा होतो, धोरणं काय ठरतात, यावरच पुढचं सगळं अवलंबून असेल.